आतला गट क्रमांक बत्तीस सुटला आणि बत्तीस मध्ये बघा कोण कुठनं कसा पळतोय. चार गा पाच गाड्या पळतायत, त्यातल्या दोन गाड्या बाद झाल्या, तिघं पळतायत, तिघात लढत चालू आहे. गाड्यावरून लक्ष द्यायचं आहे. घ्या माग तेहतीस लावून घ्या बुवा, तेहतीस सोडायचंय पाठीमाग. तेहतीस मध्ये एकला कुमारी देविका सतीश बनकर, मोठा सर्जा ग्रुप दहाटोली बदलापूर. दोन वरती फुल्या फॅन्स क्लब सातीवाडी. तीन ला रेणुका माता प्रसन्न प्रताप शेठ निकम कलेढोण देवी खिंडी. चारला मिलिंद पवार एस पी गोल्ड पुणे संतोष दबडे कलेढोण यांचा पिस्टन शेठ. पाच वरती शेखर नलवडे वाडे सातारा. सहा वरती जान्हवी दीपक कोळेकर कोळेकर बोरवेल सातेवाडी. सात वरती सुलतान फॅन्स क्लब भैया बबलू भैया वाघेरी आणि आठला वडजाई देवी प्रसन्न वेळू. हा गट क्रमांक तेहतीस सोडायचा आहे.
गट क्रमांक बत्तीसचा निकाल बत्तीसचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी जय हनुमान प्रसन्न रेवलकरवाडी शिवम रमेश शिंदे देवी खिंडी परान अनिकेत भैया काटकर सर्जा शिवा ग्रुप भाग्यनगर अळसंद. ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या नितीन ड्रायव्हर आवरवाडीकरांचं हार्दिक.